हाय मैत्रिणींनो, तर एक नंबर चकल्या झाल्यात माझ्या, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी कशा केल्यात, पूर्ण रेसिपी टाकलेली आहे. तर इथे 1 किलो चकली भाजणी आहे. आता भाजणी कशी करायची ही पण रेसिपी मी टाकलेली आहे माझ्या चॅनलवरती. तर ही 1 किलो भाजणी आहे, इथे मी मोजून घेते. तर 4 वाट्या मी भरून घेतल्यात बरोबर. आणि मोजायची का ते पण सांगते, कारण आपल्याला तसं मोहन घालायचं आहे तेलाचं, त्यामुळे ही भाजणी आपल्याला मोजून घ्यायची आहे. आणि तशी वजनामध्ये 1 किलो आहे आणि 4 वाट्या वाटीने भरल्यात. आता 4 वाटी जर भाजणी असेल तर आपल्याला इथे किती तेल घ्यायचे ते सांगते. तर त्या अगोदर मिरची पावडर घ्यायची. मिरची पावडर घेतली मी, आपल्याला जसं तिखट आवडतं त्या प्रमाणात घालून घ्यायचं आहे. तर मी ते 3-4 चमचे घातलेत. त्यानंतर मीठ घालायचे आणि नंतर थोडं टेस्ट करून पाहायची, जर आळणी वगैरे जर लागलं आपल्याला तर परत आपण मीठ थोडं ॲड करायचं त्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये दुसरा कुठलाच मसाला घालायचा नाही, फक्त लाल मिरची पावडर आणि ते पांढरे तीळ घातलेत मी. याने दिसायला खूप चकल्या सुंदर दिसतात आणि थोडा कडक व्हायला सुद्धा मदत होते. आणि इथे ओवा घेतला आहे, ओवा अंदाजे घ्यायचा 1-2 चमचे आणि हातावर असा बारीक चोळून त्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे फ्लेवर छान येतो. आणि भाजणी करताना सुद्धा ओवा घातलेलाच असतो, पण वरून थोडासा घातल्यावर खाताना व्यवस्थित लागतो तो एकदम टेस्ट. आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. आता ह्याला किती तेल वापरायचे त्यामुळे चकल्या खुसखुशीत होतात ते सांगते. हे सगळ्यात अगोदर <clears throat> छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे मीठ आणि मसाला व्यवस्थित स्प्रेड होईल. त्यानंतर आता ह्याच्यासाठी तेल मी गरम करून घेतले एकदम कडकडीत आणि ते बघू शकता तुम्ही, पाऊण वाटी तेल घेतले. 4 वाटी भाजणीसाठी पाऊण वाटी तेल घेतले आणि हे गरम गरम असतानाच उकळलेलं आपल्याला भाजणीमध्ये टाकायचे. आणि जास्त तेल झाल्यावर पण चकल्या विरघळतात, त्यामुळे तेलाचं माप हे नेहमी अंदाजे न टाकता मापातच टाकलं पाहिजे.
आणि एकदा एक वर्ष माझ्या हातनं तेल जास्त झालं होतं, तेलाचं मोहन, तर माझ्या चकल्या तेलामध्ये गेल्यावर विरघळत होत्या. त्यामुळे कधी पण मापातच कुठलीही वस्तू आपण टाकलेलीच बरी. आता इथे थंड झाले त्यामुळे मी चमचा काढून टाकला आणि हाताने मिक्स करून घेते. <clears throat> खूप जास्त वेळ लागतो हे पीठ मळायला आणि प्रत्येक भाजणीवरती असं पाणी किती लागेल ते. आता इथे 4 वाटी भाजणी आहे, त्यासाठी मी 1.5 ते 2 वाटी, मला शेवटपर्यंत पाणी लागलं, पण मी जसं लागेल तसं आता इथे घालणार आहे. पण पूर्ण चकल्या होस तोपर्यंत मी थोडं थोडं पाणी गरम करून त्यामध्ये ॲड करून चकल्या बनवत होते. एकदम मी पाणी घातलं नव्हतं. इथे गरम पाणी घेतले, ते पण वाटीने मोजून सुरुवातीला 1-1.5 वाटी टाकायचं आणि त्यानंतर जरा बेताने वापरायचं. <clears throat> कारण जर इथे मी सांगितलं 4 वाटीला 2 वाटी पाणी, तरी पण काही काही तांदूळ तुमचं जर वेगळं म्हणजे वेगळं असतं तर काही काही लोकं आंबेमोर तांदूळ घेतात, काही रेशनिंगचं घेतात, इंद्रायणी असतं. त्यामुळे प्रत्येक तांदळावरती असतं किती पाणी, कुठला तांदूळ किती पाणी शोषून घेईल सांगता येत नसतं. त्यामुळे सुरुवातीला 1.5 वाटी पाणी आरामात द्यायचं टाकून आणि त्यानंतर लागेल तसं पाणी टाकायचं. आणि पाणी टाकल्यावर असे गोळ्या तयार होतात, त्या छान चमच्याने दाबून व्यवस्थित ते पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता ते गरम असल्यामुळे हाताने मळता येत नाही, मग थोडं कोमट झाल्यावर मग हाताने मळून घेणार आहे. हे खूप जास्त गरम आहे, अजून पाणी लागते. जेवढं आपण पाणी घालतो तसं ते पीठ फुगत जातं, फुलत जातं आणि आपल्याला असं वाटेल की अजून जास्त पाणी लागेल, पण अजिबात जास्त पाणी एकदम घालायचं नाही. जसा ते मळेल तसं ते मऊ होत जातं.
खूप सुंदर चकल्या झाल्यात माझ्या एकदम. आणि करताना पण थोडा त्रास होतो हाताला, कारण हे पीठ आपल्याला पातळ मळायचं नसतं, एकदम घट्ट मळायचं असतं, त्यामुळे हात खूप जास्त दुखतो. पण चकल्या एकदम खुसखुशीत होतात आणि कडक पण नाही होत, अशा वातड पण नाही होत. खरंच ह्या पद्धतीने करून बघा. अजून पण पीठ गरम लागते हाताला, त्यामुळे ते व्यवस्थित गोळा करता येत नाही. खूप वेळ गेला मला ह्या गोष्टीला, पण इथून पुढे जरी कधी मला चकल्या बनवायच्या असतील तर मी माझीच रेसिपी बघून करणार आहे, कारण खूप छान झाल्या त्यामुळे. आणि अंदाज पण आता मला माहिती आहे. खूप सोपी पद्धत आहे ही, काहीसुद्धा अवघड नाही याच्यात. आता थोडं याचं टेस्ट करून पाहिजे इथे, तर मला थोडं आळणी लागलं, त्यामुळे मी थोडंसं मीठ परत घालते, कारण एकदा पीठ मळल्यावर आपल्याला काहीसुद्धा घालता येत नाही, तिखट किंवा मीठ, त्यामुळे इथे आपण शेवट शेवट घालू शकतो. आणि अजून थोडं पाणी लागते, तर मला सगळं एकूण 2 वाटी पाणी लागलं 4 वाटी भाजणीसाठी. आता हे पीठ मी गोळा न करता असंच झाकून ठेवले थोड्या वेळासाठी. त्यानंतर अर्धा तासानंतर मी परत थोडंसं पीठ घेतले आणि एका ताटामध्ये छान परत असं मळून मळून घेतले. बघू शकता तुम्ही, असं घट्ट झाले. आणि ते आता मी सोऱ्यामध्ये घालते. तर पहिला पितळाचा सोऱ्या असायचा, खूप हात त्याने दुखायचा, पण आता ह्या स्टीलच्या सोऱ्याने स्प्रिंगचा असतो, त्यामुळे हात काय दुखत नाही एवढा.
आणि आता मी सोऱ्या घट्ट असा पॅक करून घेते आणि इथे चकल्या करण्यासाठी पेपर घेतलेत मी कट करून आणि तेल पण गरम करण्यासाठी ठेवले. आता इथे चकल्या करते, बघू शकता खूप छान अशा चकल्या तयार झाल्यात. आता तेल तापले आणि तेल तापलं गरम झालं की गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या. आता बघू शकता तुम्ही खूप छान अशा चकल्या तयार झाल्यात. ह्या पद्धतीत नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.